हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, या उन्हाळ्यात आपल्याला जे की उन्हापासून वाचायचं असतं, प्लस म्हणजे तुम्हाला माहितीच आहे आपल्याला बाहेर जावं लागतं काही कामानिमित्त किंवा काही जणी जॉबवरही असतात. तर आपली स्किन टॅन होते खूप जास्त प्रमाणात, मग ती हाताची असो, पायाची असो किंवा चेहरा असो. तर ह्या सगळ्यांसाठीच खूप छान असा उपाय मी सांगणार आहे. कारण प्रत्येकच टायमिंगला आपण पार्लरला किंवा एकदम महागड्या क्रीम नाही वापरू शकत. तर थोडंफार टॅन झालंय हे तर आपण घरगुती हे थोडेसे तरी उपाय करू शकतो, जेणेकरून आपल्याला आराम मिळेल, जेणेकरून जास्तच खूप खराब झालं असेल तर तिथं आपल्याला भारी वाटेल. तर आपल्याला जास्त इथं काय लागणार नाही, घरातील किचनमधल्या वस्तू घेऊन आपल्याला खूप छान अशा प्रकारे या गोष्टी करायच्यात. तर मी बघू शकता तुम्ही अर्धा टोमॅटो घेतलाय आणि एक चम्मचभर साखर. एकदम टोमॅटो आपल्याला ते बियाही अजिबात काढायच्या नाहीत, प्लस टोमॅटो जरा कट करायचं मधी मधी, जेणेकरून त्यातच ते साखर हळद छान जाऊन बसते. तर बघा, आपल्याला हा उपाय करून तुम्ही बघायचा आहे तुम्हाला किती फरक जाणवतोय. तुम्ही ह्याच्या अगोदरही केला असेल आणि केला नसेल तरीही तुम्ही करून बघा, खूप जास्त भारी वाटतं, आराम भेटतो आपल्याला, म्हणजे आपल्या आपल्याला छान वाटतं. पहि केल्या केल्या जाऊ द्या, पण नंतर तर ते जेव्हा स्किनमध्ये पूर्ण ॲब्झॉर्ब होतं त्यावेळेस तर नक्कीच फरक जाणवतो. तर इथं बघू शकता मी छान प्रकारे साखर आणि हळद मिक्स करून त्या टोमॅटोमध्ये घेतली. तुम्ही पहिल्यांदा आधी माझा हात बघून घ्या, टॅन झालंय खूप जास्त आणि जेणेकरून वॅक्स केल्यानंतर जरा बरं वाटतं. पण आपण प्रत्येकच टायमिंगला म्हणजे खराब हात झाला की वॅक्स नाही करू शकत. तर असंही काही गोष्टी करून घ्यायच्या जेणेकरून आपल्याला आपण स्वतःची आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून खूप जास्त फरक जाणवतो. प्रत्येकच टायमिंगला आपण प्रत्येक जणीलाच नाही जमत प्रत्येक मंथच्या मंथ की पार्लरला जाणं किंवा सगळ्या गोष्टी पार्लरमध्येच करून येणं. तर आपण घरगुतीही उपाय करून आपण स्वतः गृहिणी टापटीप राहू शकतो, व्यवस्थित आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो. आणि आपण नाही आपली काळजी घेणार तर प्रत्येकच गोष्टी पैशानं होतात असं नाही, तर थोडं आपणही थोडी काळजी घेतली तर व्यवस्थित होऊन जातात. तर इथं बघू शकता छान आपल्याला स्क्रब करून घ्यायचा आहे, मस्त असं छान वाटतं, रिलॅक्स फील होतं. मग तुम्ही इथं हाताचा करा, पायांचा करा, प्लस चेहऱ्याचा करा, एकदम बेस्ट हा उपाय आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर मी छान असं स्क्रब करून घेते आणि थोडा जास्त वेळ करायचा, दहा मिनटं तर तुम्ही करू शकताच. तर असं छान स्क्रब करून घ्यायचा छान. आणि पहिल्यांदा तुम्हाला तर ह्याला हाताला तुम्ही नसेल काय असं स्क्रब वगैरे केले तर पहिल्यांदा थोडा ॲलोवेरा जेल लावून घ्या हाताला, तसं काही नाही होणार कारण ह्यात काय केमिकल नाहीच आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा मी हात वॉश करून आले. तर तुम्ही हात बघू शकता किती छान, दोन्ही हातात फरकही जाणवतोय कारण एका हाताला नाही स्क्रब केला अजून. मी सगळं करून घेणार आहे, पण मला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी मी एकाच हाताला आता सध्या तरी करून घेतले. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.